नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गेल्या 2 वर्षापासून मी तुम्हाला बायोसीडचं जे मका वाण आहे 9792 याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देत आलेलो आहे. तर आज आपण आलो आहोत काजी सांगवी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथे. येथील शेतकरी श्री किरण ठाकरे यांच्या शेतावर आपण आहोत आणि त्यांनी बायोसीडच्या 9792 या वाणाची लागवड केलेली आहे. आता जर आपल्याला निरीक्षण करायचं ठरलं तर तुम्ही कोणतीही बिट्टी बघा, हे मकाचं कणीस बघा, हे संपूर्णपणे भरलेलं आहे आणि त्याचा कलर वगैरे जर तुम्ही बघाल तर एकदम उत्तम प्रतीचा आहे. संपूर्ण क्षेत्रामध्ये या पद्धतीचं दिसून आलेलं आहे. इथं जो हा डेमो प्लॉट येथे तयार करण्यात आलेला आहे, तर येथे सलग पद्धतीनं जे मकाचे कणस आहेत ते दिसून येत आहे, संपूर्ण भरलेले आहेत, नारंगी कलरचे आहेत. शिवाय पाठीमागचा जर प्लॉट बघितला तर अगदी हार्वेस्टिंगला आला आहे तरी पण तो चारा हिरवा आहे. आता याच्यामुळे काय काय फायदे होतात तर शेतकरी मित्रांनो, ही जी मका आहे जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर याचे टोकापर्यंत आणि वजनदार असे कणसे आणि दाणे तयार होऊ शकतात. त्याच्यानंतर शेवटपर्यंत जो चारा हिरवा असतो तो आपल्या दुभत्या जनावरांना मूर घास करण्यासाठी एकदम उत्तम प्रतीचा आहे. त्याच्यानंतर याची जी पकड आहे मुळांची, ही पक्की असल्यामुळे वाऱ्या वादळामध्ये ते पडत नाही. हा एक प्लस पॉइंट या बायोसीड 9792 मध्ये आपल्याला दिसून येतोय. पण शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही माझा विश्वास ठेवणार का? जर नसाल ठेवणार तर या पुढे काही शेतकऱ्यांच्या मी प्रतिक्रिया देतोय, त्यावरून तुम्हाला नक्कीच हा जो वाण आहे 9792 हा कसा आहे, करावा का नाही, चांगलं उत्पादन देतो का, याबद्दल तुमचं मत एकदम स्पष्ट होईल. तर चला बघूया शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
माझे नाव ज्ञानेश्वर पुंजाराम ठाकरे, <clears throat> राहणार काजी सांगवी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. चालू वर्षी मी बायोसीड कंपनीचं 9792 ही मकाची व्हरायटी लावली आहे. तर ह्या मकाची वैशिष्ट्ये आहे, उच्च उत्पादन देण्याची क्षमता या मकाची आहे. तसेच नारंगी रंगाचे आकर्षक दाणे आहे आणि अधिक बाजारभाव या मकाला, नारंगी रंग म्हणजे दाण्यांचा रंग चांगला असल्यामुळे अधिक बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा आहे. तसेच इतर ज्या बाजारामध्ये व्हरायटी आहे वेगवेगळ्या कंपन्यांच्या, त्या व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये ही बायोसीड कंपनीची 9792चा जो हा संकरित वाण आहे, हा याचं उत्पादन नक्कीच काय होईल, इतर वाणांच्या तुलनेमध्ये नक्कीच जास्त येईल. आणि उत्पादन जास्त झालं म्हणजेच 5 क्विंटल इतर मकांच्या तुलनेमध्ये 5 क्विंटलचं जर काय झालं उत्पादन ह्या वाणामध्ये वाढण्याची शक्यता आहे, तर नक्कीच उत्पन्न वाढेल. तर सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो का पुढच्या वर्षी जास्तीत जास्त ही Bioseed 9792 संकरित वाण जो आहे या मकाची व्हरायटीची लागवड करावी. धन्यवाद.
मी विशाल जनार्दन साळवे, मुक्काम पोस्ट काजी सांगवी. मी यावर्षी आमच्या शेतामध्ये बायोसीड कंपनीची 9792 ही संकरित मकाची लागवड केलेली आहे. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी मला मकाचं जे पीक आहे ते इतर पिकांपेक्षा चांगलं वाटत आहे, कारण की बायोसीड ही कंपनीची जी व्हरायटी आहे ती अतिशय उत्तम आणि चांगली वाटली. तर या कंपनीची वैशिष्ट्ये असे आहेत या व्हरायटीचे, जे टोकापर्यंत जे आहे बिट्टी आहे ती पूर्ण भरलेली आहे धान्यांनी आणि त्याचा कलर पण एकदम नारंगी रंगाचा आहे, जेणेकरून बाजारभावही चांगला मिळू शकतो. तसेच या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य असं आहे की रोगाला कमी बळी पडली आणि औषधाचाही एक हात कमी मारावा लागला दरवर्षाच्या तुलनेमध्ये. तर मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्हीही बायोसीड कंपनीची 9792 ही संकरित वाणाची पुढच्या वर्षी निवड करावी. धन्यवाद.
माझं नाव विकास वसंतराव ठाकरे, काजी सांगवी. माझ्या क्षेत्रामध्ये 9792 ही जी वराठी आहे एक नंबर आहे. तिचं उत्पन्न आहे ते 4 ते 5 क्विंटल का 7-8 क्विंटल वाढवा होतं बा एकरी. चांगली वराठी असल्यामुळं ती आडवी पडत नाही आहे. तिचा कलरही चांगला आहे आणि हे जे कणीस आहे हे भरगच्ची आहे बा शेंड्यापर्यंत, अशी ही वराठी आहे, चांगली आहे बा असं आम्ही केलेली आहे. तिचं आवरेजही बरं आहे. इतर शेतकऱ्यांनी ही वराठी केली तर फारच चांगलं होईल किंवा उत्पन्न वाढेल आणि चांगलं आहे बा असं.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या, आता काय आहे तुमचं मत? तर शेतकरी मित्रांनो, खरीपमध्ये जर तुम्ही केला नसेल हा मका तर रब्बीमध्ये 100% करा आणि कमीत कमी प्रति एकर इतर वाहनाच्या तुलनेमध्ये 4 ते 5 क्विंटल तुम्हाला एक्स्ट्रा उत्पादन झाल्याशिवाय राहणार नाही. तर नक्की तुम्ही ही व्हरायटी करा आणि आपलं उत्पादन वाढवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया, तोपर्यंत नमस्कार.